राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज सोबत आहे साडभाऊ भावराव, त्याचा मोठा मुलगा गौरव. आणि मित्रांनो आज आहे ना आम्ही चालू आहे फिरायला रंधा या ठिकाणी, म्हणजे एक कार्यक्रम आहे तिथं, मग तिकडं चालू आहे रंधा फॉल. हा एकदम आपल्या महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ आहे. मी मागच्या वेळेला दाखवला होता, पण आजही आपल्या मित्रांसाठी चला रंधा धबधबा रंधा फॉल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता आपण चालू आहे रंध्याला फिरायला मित्रांनो. मित्रांनो मग आता तो साडभाव आला होता ना, साडभाव म्हणजे मित्रांनो काही आमच्या मित्रांनी माहीत नाही का हे कोणता नातं आहे. तर हे नातं असं आहे का म्हणजे आमची जी मंडळी आहे म्हणजे बायको, तिच्या बहिणीचा नवरा, म्हणजे आपल्या गावाकडल्या मित्रांनी माहीत आहे, पण काही मित्रांनी माहीत नाही का साडभाऊ हे काय नाते. तर मग तो गाडी घेऊन आलाय, मग आता तो गाडी काढतोय. गौरव तुला यायचे का? तर मग ह्या लहान गौरव याला चालाय घेऊन आम्ही. चला आता ही गाडी आहे, जरा रस्ते आमचं खराब आहे तिकडं, मग गाडी आता घेऊन तो पुढं चालणार आहे. मग आम्ही अर्ध्या रस्त्याला जातोय पुढं. तर ह्या गाडीवर आता आपला प्रवास सुरू होणार आहे. तर चला दोस्तांनो, आता आपला प्रवास सुरू झाला आहे ह्या रस्त्याना रंध्याच्या दिशेनं. आता आपण वरच्या मार्गे चालू आहे. वर वरच्या मार्गे जात असताना ना मित्रांनो आंबेवंगन, लाडगाव, मानेरा, वाकी बांगला अशी गावं लागत होती. आणि रस्त्याना दोन्ही साईडना एकदम दाट अशी झाडा, मध्येच रस्त्यामध्ये सावली. दोस्तांनो आम्ही या एका छोट्याशा पुलावर थांबलो आहे. जो रंधा धबधबा आहे त्याच्या पाठीमागं हा एक छोटासा उड्डाण पूल आहे. आणि ही प्रवरा नदी आहे मित्रांनो, ही अशीच वाहत जाऊन खाली रंधा धबधबा या ठिकाणी जाते. तर पहा एक छोटासा पूल आहे मित्रांनो हा. मग आपण थोडा वेळ चला आपल्या मित्रांसाठी हे वातावरण दाखवतो इथलं. आणि ही आपली जी प्रवरा माई आहे ना, ही वरून रतनगड या ठिकाणी उगम पाहून इकडून अशी आले खाली आणि अशी ही पूर्ण खाली जाते मित्रांनो, अशी पूर्ण संगमनेर त्या भागात जाते खाली. पण आता आपण चालू आहे रंध्याजवळ आलो एकदम. तर चला मित्रांनो आता आपण थोड्याच वेळात एक दहा मिनिटातच रंधा धबधबा या ठिकाणी पोहोचणार आहे. ती घ्यायचा का?
हा जाऊ ना आता.
चला आता आपल्याला पुढं कार्यक्रम आहे, नंतर पुढचा पण भाग दाखवायची आपल्याला. आपला रंधा धबधबा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, पण काय आमच्या मित्रांनी पाहिला नसेल, पण आज पुन्हा आपल्या मित्रांसाठी मी रंधा धबधबा याचं दर्शन देतोय. चला निघायचा.
हा.
पुन्हा एकदा आपला प्रवास सुरू झाला आहे. मस्त रोड झाला मित्रांनो आता रोड पहा, हवे रोड. आणि आता आपण इकडं पोहोचलोय रंध्याला. आपली गाडी साईडला लावू पार्किंगला. आणि समोर दुकानं दिसतात पहा मित्रांनो.
भरपूर दुकानं राहते ती, मकाची कणसा, काही कटलरी वस्तू, पाववडा अशी दुकानं राहतात ह्या रस्त्या रस्त्यानं. इकडं खाली दुकानं आहेत, तिकडं समोर गोरपडायचं मंदिर आहे आणि ही पा ही प्रवरा नदी. मग आता आपण इकडं पोहोचलो ना मित्रांनो, तर इकडं असा नदीवरून असा पूल बांधला पा, उड्डाण पूल, पर्यटकांनी फिरायसाठी वरून एकदम पाण्याच्या वरून. तिकडं पण जाणार आहेत आपण.
आमच्या ह्या प्रवराकाठी आपण जो इथं आलो ना रंधा फॉल या ठिकाणी, तर इकडं एक स्वयंपाक चालू आहे, कार्यक्रम आहे. कायचा कार्यक्रम आहे इकडं?
माळीचा कार्यक्रम.
माळीचा कार्यक्रम आहे ना. तर आमचे मित्र ते आचारी साहेबराव दुटे, इकडं इकडे आमचे मित्र ते, तुमचं नाव काय हो?
लांडे.
लांडे. हा, ते म्हणजे आमची ओळख, पण त्यांचं नाव माहीत नव्हता. काय काय स्वयंपाक करायचे आज तुम्हाला?
आज आमटी भात लापसी.
हां, आमटी भात लापशी. तर मित्रांनो स्वयंपाक झाला आहे मग कार्यक्रमानंतर, आणि एकदम उत्कृष्ट आचार्य ते, हे आमच्याच गावकरी आहेत सगळे दोन्ही. हे डोंगरवाडी ना पिंपरकांचं आहे आणि हे आमच्या गावचे शेलवीरचं आहे. तर चला आता या प्रवरकाठी प्रवरकाठी मस्त स्वयंपाक झाला आहे, पाणी जवळचं इथं काही नाही. तर मित्रांनो आज मी आपल्यासाठी रंधा धबधबा हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच बनवणार आहे. तर चला आता आपण रंधा धबधबा त्या ठिकाणी पाहायला जाऊ. पण मग धबधबा एवढा काय या टायमाला खास नाही का नाही, पावसाची खास होतोय. तर चला तर दोस्तांनो, आज अकोले तालुक्यातील एकदम पर्यटनस्थळ रंधा धबधबा हे मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. पहिला एक व्हिडिओमध्ये दाखवला होता, पण मग आज कार्यक्रमानिमित्त आलो, म्हणलं चला आपल्या मित्रांनी काही मित्रांनी पहिला असेल काही नसेल पहिला, तर पूर्ण व्हिडिओ आज मी आपल्यासाठी दाखवणार आहे रंधा धबधबा या ठिकाणचा.
तर चला आता आहे ना, जो मगाशी मी तुम्हाला पा पूल दाखवला नदीवरून पर्यटकांनी फिरायसाठी, त्याच्यावरून आपण आता जाणार आहे. ती आम्ही दोघे साडभाऊ तिथं, काही पर्यटक आहेत तिकडं पुढं. चला आता या सिमेंटचा पूल आहे मस्त. इकडं ना मित्रांनो कधी कधी अशा शूटिंग येते ती, भरपूर शूटिंग येते ती हिंदी चित्रपटांच्या, काही गाणीसुद्धा होल्या त्या रंध्याला. आणि पहा आता ह्या उड्डाण पुलावरून आपण छोट्याशा खाली पाणी आहे, एकदम स्वच्छ स्वच्छ प्रवार माहिती नितळ असं पाणी, भरपूर खोल जागे खाली, पण नितळ पाण्यामुळं सगळा दिसतंय पहा दगडा बिगडा सगळी, मासे लय आहेत मित्रांनो हे पहा. आणि एकदम मस्त वातावरण मित्रांनो, जणू काही महाराष्ट्रातील दुसरा काश्मीरच आहे मित्रांनो ह्या.
आणि पर्यटक येतात भरपूर, पण आता सध्या म्हणजे कसं आहे, रविवारची जास्त फिरायला येते ती, सुट्टी राहते ना. आणि आता थोडं कमी पडलं कारण वातावरण आता थोडासा म्हणजे कसा बदल आहे ना, पावसाच्या वेळेस भरपूर आक्रमक रूप राहत आहे आणि धबधबासुद्धा मोठा राहतोय जरा. आता काही पर्यटक इथं सावली बसायसाठी पहा मस्त कोणी इथे येऊन भाकरी खात्यात, मग जेवण उरला आपला मस्त द्यायचा खाली टाकून पाण्यात मासेली खाद्य, म्हणून इथं मासंसुद्धा भरपूर राहत होती. पहा किती स्वच्छ पाणी, मस्त का नाही. पावसाच्या वेळेस आहे ना मित्रांनो थोडा गढूळ पाणी राहत आहे, म्हणजे पाऊस जास्त राहतोय ना, मग बाहेरच्या जुरे येतात ना. आणि आता एकदम स्वच्छ पाणी, आता कुठं पावसाचा काही वातावरण नाही ना, पण त्या टायमाला पाणी जास्त राहत आहे. आता पाव पाणी थोडा कमी पडलं आहे. चला आता आपल्याला ना तिकडं आपल्या घोरपडाईचं दर्शन घेतोय आपण. तर एकदमच जागृत देवस्थान आमची घोरपडाई, हिच्या दर्शनाला जातोय आपण. हे पहा घोरपडाई. चला आपल्या सगळ्या मित्रांसाठी आपण सुख मागू घोरपडाई का. जेवढं आमचे व्हिडिओ पाहतात नेहमीच आणि जे पाहणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सगळ्या लहान थोराली सुखी ठेव. तर चला आपलं आता घोरपडाईचं दर्शन झालंय. भरपूरच भाविक फक्त इथे येतं ती दर्शनासाठी मित्रांनो. अतिशय नवसाला पावणारं जागृत असं देवस्थान प्रवरामाईच्या काठावर. आणि आता आपण चालू आहे जो धबधबा आहे ना तिकडं, रंधा धबधबा आहे ना मित्रांनो, तिकडं चालू आहे आपण, जो मी आपल्याला दाखवणार आहे आता. म्हणजे प्रवरामाई इकडून वाहत येऊन इथं जरा उत्तर भाग आहे खडकाचा भरपूर असा मोठा उंच भाग आहे कड्याचा पहा, तिथून पाणी खाली पडत आहे धबधबा. पण आता काय झालं मित्रांनो, जो पहिला उंच असा धबधबा होता ना एकदम आक्रमक असा, तो थोडा कमी झाला आहे भाग त्याचा, कारण खाली निळवंडे धरण झालं आहे, मग त्याचा पाणी स्थिरावा पूर्ण भरतोय आणि बराचसा धबधब्याचा भाग त्याच्या पाण्याखाली गेला आहे. त्याच्यामुळं मग एवढा काही धबधबा म्हणजे असा म्हणजे राहिला नाही आता. तर त्या पाणी ना पार इकडं खाली कुंडाळ्यात ना एकदम कुंडाळ्यात पा इथं त्या पा इथपर्यंत त्या पाणी भरलं आहे. याच्याही खाली आहे ना मित्रांनो असा खोल असा उंच भाग होता, पण तो आता पूर्ण बुडून गेला आहे. ह्या पहा एवढा पाणी भरला आहे, त्याच्यामुळं जो मेन धबधबा आहे ना आता तो पूर्ण पाण्याखाली गेला आहे, नाही तर एकदम असा भयानक दिसायचा.
पण वातावरण मस्त आहे मित्रांनो. आणि इकडून जर पाहिलं ना मित्रांनो, असं डोळं फिरायचं डायरेक्ट. आणि भरपूर पर्यटक येतात ती इकडं. मग आमचे स्थानिक काही व्यवसाय करणारे तरुण इकडं भरपूर असा व्यवसाय करतात. मग कोणी दुकाना कसली हाट्याला पावडा मकाची कणसं अशी वप वपाय आणतात ती. आणि हे पूल बांधला इथून ना हे असं.
मी आंब्याचं रस प्यायला नाही.
आणि ह्या धबधब्याच्या त्या साईडला एक खोल अशी दरी आहे, तिच्यातसुद्धा पाणी भरलं आहे पहा. मग इकडं होडी आहे, म्हणजे बोटिंग ना, मग ते किती तिकीट घेतात माहीत नाही मित्रांनो, आपण काही जायला नाही. पण मग फिरायसाठी पर्यटकाली होडी आहे ती. आता आपण पार शेवटच्या टोकाला आलो इकडं. आणि खोल भरपूर आहे बरं का मित्रांनो, लई खोल आहे.
दादा नंबर.
आणि वातावरण निसर्गरम्यच आहे मित्रांनो. आणि आता थोडा उन्हाळा जवळ येत चालला, त्याच्यामुळं आता ह्या झाडांची पाना बिना खरून गेल्यात, हिरवळ थोडी कमी झाली मित्रांनो. नाही तर असं इ- इथून मागं एक महिनापूर्वी ना भरपूर अशी हिरवळ होती. पाहतो तिथं धबधबा मी समोरून दाखवतोय ना, इथं खाली पाणी भरेल ना, याच्याही खाली धबधबा होता, जबरदस्त असा उंच भाग होता.
फोटो काढायचं का कशी ठीक.
आणि एकदम स्वच्छ नितळ असा पाणी प्रवरामाईचा. हा ना आमच्या प्रवरामाईचा उगम आहे ना मित्रांनो, रतनगडावरून होतोय बरं का. हे आमच्या भागातल्या सगळ्यांनीच माहिती आहे मित्रांनी. आणि ह्या प्रवरा नदीवर भंडारदरा, निळवंडा अशी धरणं बांधल्यात. आणि इकडं सुद्धा एक कडे आहेत मोठमोठं या साईडनं इकडून. आणि ज्या कार्यक्रमाला आलतो ना मित्रांनो आपण, इथं तो कार्यक्रम चालू आहे आता पहा ह्या गोरपडायच्या मंदिरामध्ये. म्हणजे इथं लग्न कार्य असा म्हणजे माळ घालणे हे कार्यक्रम चालत होती आपल्या संस्कृतीनुसार. तर आता हा कार्यक्रम चालू आहे इथं, एक छोटासा माळेचा कार्यक्रम आहे. आणि देवळात सुद्धा एकदम थंड वातावरण, निसर्गरम्य, मन प्रसन्न होत आहे असा. मंगलाष्टका चालू आहे. भरपूर माणसं जमले त्या कार्यक्रमाला इकडे. पहा, आम्ही याच कार्यक्रमाला आलो होतो मित्रांनो.
दोस्तांनो, अशा प्रकारचा हा रंधा फॉल, रंधा धबधबा अ, पहिल्या एक व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि आज अ, काही कार्यक्रमानिमित्त आपण इकडे आलो होतो. चला म्हणलं आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ होईल, तर आज हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी अ, दाखवला. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करी चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.